प्राध्यापक Namdevrao Jadhav 12 lakh Marathi तरुणांना उद्योजक बनवण्याचं ध्येय बाळगलेला माणूस. आणि मित्रांनो, मी आत्ता उभा आहे मॉरिशसमधील एका शिप बिल्डिंग फॅक्टरीमध्ये, जिथं प्रोटोटाईप शिप बनवलं जातं. आणि पहिले ही शिपचं डिझाईन केलं जातं, चित्र काढलं जातं, प्रोटोटाईप बनवलं जातं आणि त्याच्यानंतर ते शिप कशा प्रकारे असेल त्याचं एक मॉडेल बनवलं जातं आणि त्या मॉडेलच्या आधारे मग ॲक्च्युअल ते शिप बनवलं जातं. आणि ते शिप कसं बनतं हे सगळं मी तुम्हाला दाखवतो. म्हणजे आपले जे कारागीर लोक असतील, आपल्या इंजिनिअरिंग पोरं असतील, इंजिनियर पोरं ज्यांना काय वस्तू बनवायची इच्छा आहे त्यांना हे कामाला हे प्लायवूड आहे छानपैकी. आणि याच्यानंतर हे इकडं त्याचे चित्र वगैरे काढायचं, पट्ट्या वगैरे बनवल्या जातात, जे काही महत्त्वाचे असेल ते गम लावणे वगैरे हे सगळं काम चालू आहे. आणि तुम्हाला हे दिसतंय सगळं रफमध्ये हे सगळे वेगळे पॅचेस असे सगळं हे प्लायवूडपासून बनवलं जातं. मॉरिशसमध्ये तेवढ्या क्वालिटीचं लाकूड उपलब्ध नसतं, तेव्हा ते इंडोनेशिया वगैरे इटली अशा सगळ्या देशातून ते मागवतात. मी तुम्हाला हे सगळं रफ दाखवायला सांगतो, हे सगळं वर तुम्ही बघून घ्या. आता पुढची शिप तुम्हाला दाखवतो, हे बघा कसं ॲक्च्युली बनवलं जातं. या सगळं तू हे सगळं दाखव बरं का. हे बघा, हां, हे बघा, हे पट्ट्या आहेत, हे फिनिश तुम्हाला प्रोडक्ट मी दाखवतो. हे बघा, हे बोट कशी बनलेली आहे. हे असं पहिलं प्रोटोटाईप बनलं जातं, म्हणजे पहिले एक चित्र मनात तयार होतं, मग ते कागदावर तयार होतं, त्याच्यानंतर असं प्रत्यक्षामध्ये ते तयार होत असतं छानपैकी. हे बघा, त्या असे पिना लावतात, ते जोडण्यासाठी जरा फेविकॉल लावला जातं आणि जेव्हा ते चिकटतं त्याच्यानंतर मात्र मग हे पिना काढल्या जातात. हे बघा, असं ह्याचा साचा असतो आणि मग ते त्याच्यावरती टप्प्याटप्प्याने ही कामं होत असतात छानपैकी. हे बघा, हा एक साचा बघा तुम्ही. म्हणजे शिवाजी महाराजांना ज्यावेळी आरमार बनवायचं होतं त्यावेळी आपल्या भारतामध्ये इंजिनिअरिंग असणारे लोक किंवा नावा बनवणारे लोक नव्हते, त्यावेळी त्यांना पोर्तुगीज लोकांची मदत घ्यावी लागली. हा प्रसंग माझ्या लक्षात आहे म्हणून मी तुम्हाला ही शिप बिल्डिंग फॅक्टरी दाखवतोय. आता तुम्हाला हे दाखवतोय मी डिझाईनचं काम कसं करतोय. हा कारागीर छानपैकी घासपूस चालू आहे. हे बघा, हे रॉ मटेरियल अशा प्रकारे रॉ शिप तयार केलं जातं. हे अर्धं बनलेलं आहे, इकडून बनलेलं आहे, इकडं बाकी आहे. तसं छानपैकी बनलं जातं. कशा प्रकारे कारागीर तो काम करतोय हेही मी तुम्हाला दाखवतो. त्या काळात शिवाजी महाराजांनी आरमाराचं महत्त्व ओळखलं, त्या काळात शिवाजी महाराजांनी बोटीचं महत्त्व ओळखलं. आणि जगात आपल्याला जर जायचं असेल तर बोटी लागतील, जगात व्यापार करायचा असेल तर बोटी लागतील, आणि जगावर राज्य करायचं असेल तर व्यापार करावा लागेल. आणि म्हणून शिवाजी महाराजांनी त्या काळात जे 400 वर्षामध्ये कुठल्याही भारतीय राजाला जमलं नाही, सुचलं नाही, कल्पना सुद्धा ती डोक्यात आली नव्हती, ती कल्पना शिवाजी महाराजांनी अस्तित्वामध्ये उतरवली. आपल्याकडे जरी बोट बनवणारी माणसं नव्हती तरी शिवाजी महाराजांनी पोर्तुगीज 300 इंजिनियर अपॉइंट केले आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी हे बोटी बनवून घेतले. आम्ही तुम्हाला आणखी एक बोट दाखवतो. तुम्हाला हे बघा, असं बारीकचं हे काम असते. जेव्हा अशी पहिली बोट बनते त्याच्यानंतर मग पुढचा प्रवास होतो. हे तुम्हाला मी आणखी काही बोटी सॅम्पल दाखवते ते आहे. आणि आतमध्ये मोठं हजारो स्क्वेअर फीटचं शोरूम आहे, पण तिथे अलाउड नाही आहे हे शूट करण्यासाठी. आणि म्हणून मी तुम्हाला इथे एक सॅम्पल दाखवतो आहे. बघा, असं हे जहाज असतं. हे इतिहासातलं एक फेमस इटलीचं जहाज आहे की ज्याचं इथे प्रोटोटाईप त्यांनी बनवून ठेवलेले आहे. म्हणजे ॲक्च्युली अशा प्रकारचं जहाज ऑलरेडी इटलीचं इतिहासातलं प्रसिद्ध असं जहाज आहे, त्याची ही प्रोटोटाईप आहे. इथे आतमध्ये असे हजारो प्रोटोटाईप आहेत आणि ज्याप्रमाणे हे डिझाईन असतात त्याप्रमाणे ती जहाजं बनली जातात. बाकी तुम्हाला रॉ मटेरियल आणि साहित्य दाखवतो. हे बघा, हे एवढं अट्रॅक्टिव्ह असतं, जसं तुम्हाला दिसतंय चित्रामध्ये तशा प्रकारचंच जहाज बनवलं जातं. किंबहुना ते बनतं ते त्या प्रकारचंच इथे मॉडेल पण, म्हणजे एकतर अशा प्रकारच्या मॉडेलवर ओरिजिनल जहाज बनवलं जातं आणि इतिहासातली जेवढी प्रसिद्ध अशी जहाजं आहेत त्या जहाजांचे इथे काही प्रोटोटाईप बनवले असतात. एकदम ॲडव्हान्स आणि वेगळ्या धाटणीची, वेगळ्या वैशिष्ट्याची, वेगळ्या कलाकुसरीची अशी सगळी जहाजं बनवली जातात. तुम्हाला तर इथे लक्षात येईल की बघा याच्यामध्ये किती बारीक अशी कलाकुसर आहे, छोटी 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 मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायला सांगतो. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना 400 वर्षापूर्वी ह्या बोटिंगचं, ह्या शिपिंगचं आणि प्रवासाचं आणि त्याच्यातून होणाऱ्या व्यापार उद्योगाचं महत्त्व कळालं होतं आणि म्हणून शिवाजी महाराज एवढे मोठे होऊ शकले. शिवाजी महाराजांना जे प्रचंड उत्पन्न मिळत होतं ते उत्पन्न व्यापारातून मिळत होतं, जकातीतून मिळत होतं आणि त्यासाठी शिवाजी महाराजांनी आरमाराची निर्मिती केली. आपल्याला असं वाटतं की शिवाजी महाराजांनी आरमाराची निर्मिती केली ती केवळ आरमारासाठी नाही, तर आरमाराच्या साहाय्याने व्यापार, व्यापाराच्या साहाय्याने उद्योग, उद्योगाच्या साहाय्याने जकात आणि जकातीतून शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची भरभराट, हे सगळं गणित मित्रांनो शिवाजी महाराजांना बसवता आलं. 400 वर्षात एकाही राजाला सुचलं नव्हतं ते काम आपल्या महाराजांच्या डोक्यात आलं. आणि जर युरोपमध्ये लोक भारतामध्ये येतात व्यापार करायला आणि व्यापाराच्या माध्यमातून राज्य करतात, तर आपण सुद्धा व्यापार केला पाहिजे, आपण सुद्धा व्यवसाय केला पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला अशा प्रकारचे प्रवासाची साधनं असली पाहिजेत आणि वस्तू विकण्यासाठी असली पाहिजे. तुम्हाला काही हे शील्ड पण मी दाखवतो, हे जे उभं करण्यासाठी वापरलं जाते ही काडी बघा. तर जे शिवाजी महाराजांना महत्त्व कळालं होतं व्यापार उद्योगाचं, ते अधोरेखित करतं की मराठी माणसांना तुम्हाला सुद्धा प्रगती करायची असेल तर व्यापार उद्योगाशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून शिवाजी महाराजांना जे काम जमलं ते तुमच्या समोर आणण्याचं आहे. आणखी बारकाईनं काम मी दाखवायला सांगेन तुम्हाला. ते बरेचसे ॲक्च्युअल शिप यांनी ते ठेवलेले आहेत बघा. हे बघा, एकदम बारीक कलाकुसरीचं हे सगळं काम आहे मित्रांनो. आणि मला अंदाज येणार नसेल, या एकेका बोटची इथं किंमत 40-40, 50-50 हजार रुपये, 2.5-2.5, 3-3 लाख रुपयाला सुद्धा ह्या बोट इथे विकल्या जातात. म्हणजे तुम्हाला ही जी मोठी बोट मी दाखवतो ना, याची किमान किंमत 2.5 लाख रुपये.
2.5 लाख रुपये.
जर प्रोटोटाईप बोटीची किंमत 2.5 लाख रुपये असेल तर ओरिजिनल बोटीची किंमत 250 कोटीच्या खाली तरी येत नसेल. आणि म्हणून त्या काळामध्ये युरोप अमेरिकेतल्या व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन एक एक संघटना, गिल्ड बनवली, व्यापारी संघटना बनवली आणि त्यांनी त्यांच्या देशातील काही खलाशांना चॅलेंजेस दिली की तुम्ही नवीन नवीन प्रदेशामध्ये जा, नवीन नवीन ठिकाणी प्रवास करा, नवीन नवीन प्रदेश एक्सप्लोअर करा आणि त्या ठिकाणी आपल्याला बिझनेस करता येईल. पण तो प्रदेश एक्सप्लोअर करण्यासाठीचं जे प्रमुख साधन होतं ते साधन होतं नावा, बोटी. आणि त्या बोटी बनवणं खूप जिकिरीचं, महत्त्वाचं आणि तेवढंच जोखमीचं काम होतं, कारण त्या काळामध्ये सिस्टम खूप कमी होत्या, टेक्नॉलॉजी कमी होती, संवादाची साधनं कमी होती, कम्युनिकेशनची. आणि अशा काळामध्ये त्या बोटी बनवणं खूपच अवघड काम होतं. युरोपने जगावरती राज्य केलं कारण त्यांच्याकडे नावा होत्या, त्यांच्याकडे बोटी होत्या, त्यांच्याकडे खलाशी होते, त्यांच्याकडे प्रवासी होते, दर्यावर्दी होते. दर्यावर्दी म्हणजे जोखीम घेणारे, रिस्क घेणारे. आणि जे व्यापार म्हणलं की जोखीम आली, रिस्क आली आणि ती रिस्क घ्यायला शिकवली जायची. आणि त्यासाठी युरोपमधल्या या व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन संघटना बनवल्या आणि संघटना बनवून अशा धाडसी लोकांना इन्सेंटिव्ह दिले, प्रेरणा दिली, मोठमोठी बक्षिसं दिली आणि पुढे तेच खलाशी पुढे राजा झाले. आणि म्हणून मित्रांनो, मला पण आपल्या मराठी पोरांना हेच सांगायचं आहे, तुम्ही सुद्धा खलाशी व्हा, नवीन नवीन गोष्टी शोधा, नवीन नवीन प्रदेशामध्ये जा, नवीन नवीन गोष्टी शिका आणि त्याचा व्यापार करता येईल असं बघा. कारण व्यापारातून ही समृद्धी होईल. आणि हे नावा कशा बनवल्या जातात हे इथे येणाऱ्या प्रवाशांना समजून सांगण्यासाठी यांच्याकडे स्टाफ पण असतो. जसे काही पर्यटक येतील त्यांना समजून सांगण्यासाठी, म्हणजे चार माणसांनी तरी समजून सांगण्यासाठी इथे त्या मुली ठेवलेल्या आहेत आणि त्या सगळी माहिती सांगतात. आपण करत असलेल्या कामाबद्दलचा प्रचंड अभिमान इथल्या लोकांना आहे. अत्यंत काय म्हणतात, आदरपूर्वक, उत्साहपूर्वक, देशप्रेमाने हे काम करतात. कारण मॉरिशस हे आफ्रिकन कॉन्टिनेंटमध्ये येतं आणि विषुववृत्तीय प्रदेशामध्ये येतं. इथून पुढे जहाजं जायची, म्हणजे प्रवास लोकांचा व्हायचा. 1501मध्ये पहिले इथं अरब आले, त्याच्यानंतर फ्रेंच आले, डच आले. फ्रेंचांनी अनेक वर्ष राज्य केलं, शेवटी इंग्रजांनी राज्य केलं आणि 1968ला, 67-68ला हा देश स्वतंत्र झाला. मला वाटतं 12 मार्च 1967ला हा, 68ला हा देश स्वतंत्र झाला. आणि आपल्यानंतर 20 वर्षांनी स्वतंत्र झालेला देश आज एवढी मोठी प्रगती केलेली आहे. ज्या नावांच्या जहाजांच्या बळावर, म्हणजे हे थांबे होते, जसं आपल्याकडे बसस्टॉप असतो की नाही, होल्ड, की एकदम लांबचा प्रवास असेल तर मध्ये काहीतरी थांबायला जागा पाहिजे, तसा हा थांबा म्हणून मॉरिशस वापरला जायचा. आज त्या मॉरिशसचा एवढा सगळा विकास आहे. केवळ नावांमुळे आपण सगळ्या जगाशी संपर्क आहे आणि याची आठवण म्हणून त्यांनी आजही आपलं ते नावं बनवण्याचं कौशल्य कायम ठेवलेलं आहे. आणि एका कौशल्याच्या बळावरती आज मॉरिशस देश कुठल्या कुठे निघाला आहे आणि आता टुरिझमच्या माध्यमातून छानपैकी मॉरिशस देश प्रगती करतोय. आपले 2.5 रुपये त्याचा इथं 1 रुपया होतो, म्हणजे आपल्या 2.5 ते 3 पट मॉरिशसची प्रगती आहे. आपल्यानंतर 20 वर्षांनी स्वतंत्र झालेला देश, कारण आपली मुळं ते विसरलेले नाहीत, आपल्या प्रगतीची कारणं ते विसरलेले नाहीत. आणि आपल्याला मात्र अजून शिवाजी महाराज कळलेले नाही, शिवाजी महाराजांच्या प्रगतीचे कारण काय ते कळलेलं नाही. ते समजून घ्यायचा प्रयत्न करा. अशा प्रकारे आपली जी वैशिष्ट्य असेल, जगात काय चाललंय याच्यापेक्षा आपल्याकडे स्पेशल काय आहे, आपल्याकडे युनिक काय ते त्याच्यावर लक्ष द्या, त्याच्यावर फोकस करा आणि डेफिनेटली जगाकडे चला, जगात फिरा, छानपैकी तुम्हाला नवीन नवीन संधी मिळतील आणि त्याचा उपयोग करा. ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maybe the painting from